झाले ललिता ताई, झाले कपडे? लय कपडे निघाले. एवढे कपडे कसे काय निघाले ललिता ताई? काय सांगू हो काजल, आता तुले आम्ही तो इकडे आलतो तिकडे तर त्या दिवसपासूनचे कपडे होय नाही हे निघाले. धुतलेच कुठे येई ना, धुतले नाही. आणि मग आता बाईनं मी आली, मग दसराच होता, दसऱ्याचीच तयारी, दसराच झाला आणि मग कपडे धुवायला टाइमच नाही भेटला, धुतलेच नाही मग कपडे. आज एक खट्टे धुवून काढले बापा हे सारे. आता तू तर छतवर वाढूच टाकले फक्त. आणि माय माय पायाचा पायनं काय झालं, मा पायाचा भरता झाला, खालून वरत बालट्याच्या बालट्या आण आण, बालट्याच्या बालट्या आणू आणू, पाय दुखले व गाडे, पाय दुखले व काजल, आता काय करू मी? हो ललिता ताई, बिंदुताई बी नाही आहे तर येईन काही धुतलेच नसन कपडे. हो बरोबर आहे, म्हणून निघाले एवढे कपडे. तर काही हरकत नाही, आता आराम करा तुम्ही आता. ते तरी बरं आहे का मशीन होती म्हणून मशीन मध्ये दिले टाकून एवढे, फक्त तुम्हाला खालतून वरती आणायचीच मेहनत लागली. हो खालतून वरती आणायची मेहनत, बालट्याच्या बालट्या भरू भरू आणि बसून ते मशीन मध्ये टाकायची मेहनत. काय मशीन मध्ये बी धुतले म्हणजे काय मेहनत लागत नाही का? लागते नाही तर काय, आपली ऑटोमॅटिक आहे का सुकून देते का? फक्त धुवून देते, वाळू तर टाकाच लागते. आता हे कपडे सगळे घेवाले मला शेवा लागन आता संध्याकाळी अजून वरत पुरे खडघडी करा लागन पुरे. चाल अजून आता खाली आता झाले कपडे वाहू दे आता, वाहते रात दिवसभर. आता स्वयंपाक करायचा आहे, आता स्वयंपाक करून घेऊ. अजून येतील बोंबलत, स्वयंपाक नाही झाला स्वयंपाक नाही झाला. त्याला कुठे समजते का घरचे किती कामं राहते. तिकडून आलो ना आम्ही काजल, तर बापरे किती कचरा होता घरामध्ये. इकडून झाडलं आणि तिकडे लावलं, तिकडून झाडलं आणि इकडे लावलं, कोणत्या कोणत्या मध्ये कचराच कचरा होता. झाडण्यामध्ये बी माया कमसे कम 1.5 घंटा गेला पुरं घर झाडाले. झाडण्यामध्ये बी कंबर दुखून गेली. आणि मग हे कपडे आणि भांडे बी खूप होते, भांडे बी आणि कराच लागलं. आल्याबरोबर आल्याबरोबर आराम नाही काही नाही, आल्याबरोबर कामाला लागली. आत्याबाई तर थकून गेल्या होत्या, थकली हो म्हणे, आत्याबाई तर थकून बसल्या. हा मलाच लागलं कामाला. दुसऱ्या दिवशी दसरा होता, दसऱ्याच्या दिवशी गंदगी बरी नाही वाटे म्हणून पुरं घर साफ करायला लागलं बापा मला, थकून गेली मी ती. ललिता ताई आता तुम्ही आराम करा, मी करून घेतो स्वयंपाक. हो ठीक आहे, मी आता करून घे, स्वयंपाकच बाकी आहे, करून घे, नाही तर अजून उशीर होईल तर बोंबलतीन ये तर यायचा टाइम झालाच नाही येवाचा. चल करू लागतो थोडंसं तरी, मग करतो आराम. चल. अरे बापरे, गाड्या पोटऱ्या भरून येऊन राहिल्या हो काजल, काय करू हो? गाड्या पोटऱ्या भरू भरून येऊन राहिल्या, थोडंसं तर नावलं का उभ्या उभ्याच. जा ना ललिता ताई, तुम्ही करा ना आराम, जा मी करतो. जा जरा जा तुम्ही एखादा घंटा झोपून जा, जा आराम करा आज दिवसभर, मी करतो स्वयंपाक, लवकर करतो मी, लवकर लवकर करतो. करून घेशील तू, नाही तर तूही म्हणशील का बाबा ललिता ताई नाटक करते मी आली तर मावरच टाकलं सारं काम, अशी म्हणशील. नाही अशी काही म्हणत नाही मी, आता करत नाही का मी? आता तुम्ही आले तिथं तर मीनच केलं ना सगळं स्वयंपाक पाणी सारं तर मॅच केलं ना, करतो मी, होऊन जाते, बात करतो मी. जा तुम्ही आराम करा, करून घे मग लवकर लवकर, जास्त काही बनवू नको, बेसन पोह्यानं भात बनवून घे, होऊन जाते. मी आतेबाईच्या खोलीत जाऊन पाहतो, आतेबाई बरं लागते नाही लागत तर मग करतो आराम. तू करून घे पटापटा. करतो ललिता ताई मी करतो, मी जातो, मी आराम करा, करतो मी.
यवतमाळले येणं मायगात पडलं व काजल. हा देव्या पायनं मायगात पडलं बापा. घरी येऊन सारा पसारा होता, करता करता घाईच आली मी. सारं शरीर माया जबाब देऊन राहिलं, उत्तर देऊन राहिलं. होते ताई होते, माणसं कुठं करतेत काय, आपल्यासारखे नाही करत ते, पण त्यांना पसाराच करतेत, कचराच करतेत. हो ना, करून घेतो पटकन. मी आत्याबाईले पाहून ना मी बी जातो खोलीत ना, करतो आराम मग. हो ललिता ताई जात करा तुम्ही आराम. तर बिंदुताई राहते तर ललिता ताईले एवढे कामं नाही होत, तर एकटी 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 लय कामं झाले, थकून गेले, खरंच थकून गेले ते. त्यावेळेला काही नाटक नाही करून राहिल्या, खरंच थकून गेल्या बिचाऱ्या. एवढं करणं एका बाईले सोपी गोष्ट आहे का? शेवटी बाईचं बी तर शरीरच होय, कोणत्या दगडाचं थोडी बनलं आहे, हाडामासाचं तर बनलं आहे बाईचं बी शरीर.
काजल.
काय हो, काही पाहिजे का तुम्हाला? आता स्वयंपाक करतो आता.
तयारी कर म्हणतो, चाललो जाऊ आज. उद्याची ड्युटी होऊन जाते माईवाली मग. हं? आता आज हाव राहिलोच आहे तर आता दुपारीच चाललो जाऊ. कर तयारी पटपट.
आताच आताच जायचं काय तर?
हो चाल ना, आता चाललो जाऊ, चाल. तिथं जाऊन लागल तर आराम करू. कर तयारी चाल.
स्वयंपाक व्हायचा आहे ना आता, सगळे जेवायला येतील तर स्वयंपाक करू द्या मला. स्वयंपाक गी करून जेवण घेऊन करून जाऊ मग 3च्या 3 वाजता. हं?
काऊन ललिता वहिनी वहिनी कर ना स्वयंपाक, तू कर ना तयारी.
नाही हो, त्या खूप थकून गेल्या बिचाऱ्या. आल्या तेव्हापासून कामं कामं, कपडे गी पंग किती मोठे आहे, खालतून वरतो बालट्याच्या बालट्या नेल्या, भांडे झाडू पोचा, थकून गेले त्या. त्याचे भले पाय गे दुखून राहिले, तर म्हणून मी म्हटलं जा म्हटलं तुम्ही आराम करा म्हटलं, मी करतो म्हटलं स्वयंपाक. तर म्हणून मी स्वयंपाक करायला लागले. नाही तर त्या आल्या होत्या, मदत करतो म्हणे, दोघी मिळून करून घेऊ म्हणे, पण त्याचे पायच भरू भरू येऊन राहिले होते, पायच दुखून राहिले. म्हटलं जा करा आराम, मी करून घेतो भातच.
असं असं बरं ठीक आहे, कर मग स्वयंपाक कर, जेवण घेऊन करून जो पापड तडजो बा मग जराशे.
हो बेसन बनवतो, पोळ्यानं भात ना.
बनव काही बी बनव, पापड तळून घेजो. आणि जेवण घेऊन झाल्यावर भांडे गिंडे घासून घेजो आणि साफसफाई करून घेतो जराशी स्वयंपाक घराची, आणि भातच तयारी करून घेजो. चाललो जाऊ.
हो मी सगळं करून तयारी करून मग 3 वाजता बी निघला तर होते आपलं, चाललो जाऊ. आता बाई कसं वाटते आता? आता चांगली लागते हो ललिता, आता चांगलं लागते बापा. झोपली जरासा आराम केला, चांगली झोप झाली, आता लागते मला चांगलं फ्रेश लागते मस्त. नाही तर भल्ली थकली होती हो ललिता, भल्ली थकली होती मी. भल्लं हिंडवलं बा राकेशनं देव्या पाहिले, साऱ्या देव्या दाखवल्या. आई अरे बापरे, काय हो उभ्या उभ्याच लचक मारते बापा कमरेमध्ये. काऊन हो ललिता, काऊन काय झालं? हा सगळीच बोलली ना आई करून, काऊन काय झालं? काय सांगू आत्या बाई, आल्याबरोबर तुम्ही तर आराम केला मस्त, पण माया निघाला ना भोपाया. हा पुरं देवीचं पाय ना तिथं थकली, मग घरी येऊन हे ते किती कामं होते घरी, माझ्या तर पाय बी दुखून राहिले, उभ्या उभ्या गोळी येऊन राहिली पायामध्ये, आणि कंबर बी लचका मारून राहिला.
काय माहित काय भल्ली थकली, भल्ल माझ्या शरीर तुटलं बापा. आता बाई काय करून काय नाही. आराम कर ना हो आता, आराम कर आता एक दिवस साजरा. आता आता ते घरचे कामं गिमं राहू दे. स्वयंपाक झाला काय? स्वयंपाक कोण करून राहिलं? करून राहिले ते काजल. म्हटलं करतो करू लागतो, तर तिथे उभ्या उभे पाय पोटऱ्याच भरून आले. तर ते म्हणते ताई म्हणते तुम्ही आराम करा मी करतो स्वयंपाक. करून राहिले ते स्वयंपाक. तर मी तुम्हाला पाहायला आले तुमचं बरं आहे का नाही आता. मग मी बी आराम करतो आता, आज दिवसभर आराम करतो मस्त. आता आता नाही दुकानात नाही जात तर घरचं एक काम नाही करत, आज दिवसभर मी आराम झोपली राहतो मस्त. हो एक दिवस आता आराम कर आता. लय शरीराला थकवली तू बी, घरी येऊन बी एवढे काम, तिथं बी बसल्या बसल्या नसतं किती थकून जाते हो बापा. गेलो तर बसून बसून आणि मग तिथं देवा पाहायला हिंडलो डायरेक्ट, मग इथं येऊन गेलो तर इथं कामाला लागली, थकली तर असनच. जा आराम कर तू बी आता जा. हो आता बाई पहिल्यांदा मी एवढं काम करून राहिलं आता बाई मले, नाही तर एवढं काम कधीच नाही झालं मले. हे पहिल्यांदा एवढं झालं मले काम, म्हणून हे करून राहिलं मले. हो आता बिंदू आहे ना ती, तू या एकटीवरच होतं काम, आणि तू अशी हावरी आहे का बस दुकानही पाहतो आणि कामही करतो, दुकानही खोलून घेतली आणि घरी येऊन कामही, मग काय होईन व काय होईन मग? शरीर काय एवढा साथ देते का? एवढं काय मशीन आहे का ते 24 घंटे चालू राहील? मशीन बी थकते ना, ते शरीर नाही थकन. जा आता जरासा आराम दे शरीराला दिवसभर. आता दुकान गिकान आज बी खोल नको, पाहिजे आता बिंदू आल्यावरच खोलजो आता. हो आता बाई आता तशीच करतो आता, दुकानाचं बंदच ठेवतो आता 2-3 दिवस, आराम करून घेतो. घरचे कामं ना आराम, शरीराला चांगलं ठीक होऊ देतो, रिपेअर होऊ देतो आणि मग करा लागेल काम आता. जा निरा कामा कामानं बी शरीर थकते, आराम बी द्यावा लागते शरीराला जरासा. जा आता कर आराम. करतो करतो मी हेही करतो मी तेही करतो, भिडली कावरल्यावानी. बिंदू अशी करते काय ते थांबू थांबू करते, झोका झोकानं करते, थकत नाही. हे लागली जशी थकत नाही.
बरं आई ठीक आहे, आता जातो आम्ही.
जातो आम्ही. कुठं कुठं जाता तुम्ही? हा
खोलीवर आई, यवतमाळले खोलीवर. उद्या ऑफिसला जावं लागेल ना सकाळीच, तर उद्या काय दगदग केल्यापेक्षा आजच चाललो जातो.
हो उद्या ऑफिस आहे का? मग रविवारची तर सुट्टीच येते रे. सोमवारीच गेला असता तर.
आता काय आई, आता आजची तर सुट्टी पाडलो मी, आता उद्याची सुट्टी पाडू काय? आता सोमवारी गेल्यापेक्षा आजच चालला जातो. आता इथं एका दिवसाची सुट्टी आहे, एका दिवसाच्या सुट्टीसाठी काय थांबू आता? तर चाललो जातो आम्ही दोघं आता.
ठीक आहे तुमच्या मतानं बाबा, चालले जा. आई आता भांडे गिंडे घासाचे नाही आहे, मी पूर्ण भांडे घासले आणि स्वयंपाकघराची साफसफाई केली आणि रात्रीच्या स्वयंपाकाची बी तयारी करून ठेवली. फक्त पटपट करून स्वयंपाक करून घ्या लागते, फक्त पूर्ण तयारी मी करून ठेवली. हो हो ठीक आहे, बरं करून ठेवली ना तयारी, ठीक आहे करून घेईन मी.
बरं आई ठीक आहे, मग निघतो आम्ही. मदन दादा चाल येतो. हो हो ठीक आहे ठीक आहे. आई कुठं ललिता कुठं आहे? दुकान खोलत नाही का ते आज आता?
आता नाही खोलत आता ते 2-3 दिवस दुकान, झोपली आहे ते तिच्या खोलीत.
झोपली आहे काहून? काय झालं तिला? कायच्यासाठी झोपली आहे? रातभर तर झोपली होती, आता अजून दिवसान कायच्यासाठी झोपली आहे?
बरं नाही लागत म्हणते तर म्हणून झोपली आहे ती.
बरं नाही लागत? काय झालं एकाएकी?
पाहून घे ना तू काय झालं तर.
पाहतो आई, मी पाहतो. ताप गिप आला का काय तर मग मी दुकानात जातो मग.
हो पाय जा. थांब रे धीरे, मला आराम करू दे रे जरासा. जा आजीपाशी जा, आजी तुला काही खावायला देईन, जा जा दूध देते आजीपाशी, जा जा आजी आहे बाहेर जा, मला आराम करू दे जरासा, त्रास नको देऊ बाप्पा.
ललिता, काहून काय झालं तुले? हा लेकरू लढून राहिला, तो लढून राहिला तरी झोपलीच आहे. हा कायचा रोग झाला तुले? कायचा रोग आला तुले?
ओ घ्या वही आले न्या बरं तिकडे त्रास देऊन राहिला मला. न्या त्याले आतेबाई पाशी न्या बरं, आतेबाई गरम करून दूध देईन त्याले, मला आराम करू द्या बापा जरासा.
काय झालं काय तुले? 12 वाजतापासून आलो मी घरी, तेव्हापासून पाहून राहिलो तुले, झोपलीच आहे झोपलीच आहे. सगळं काजल न केलं, रातच्या स्वयंपाकाची तयारी करून केली ती, आणि तुला काय झालं? का झोपली आहे तू?
अहो थकली मी सगळं, मले कस्तावा आला सगळा. तिकडे यवतमाळला गेलो, तिकडे बसू बसू आणि मग देवा पाहिलं, मग इकडे आलो, थकून गेली मी, मला कस्तावा आला सगळा. आता मला आराम करू द्या आता, आता 2-3 दिवस मी आरामच करतो आता.
थकली? काय करतोस काय तू? हा असं काय केलं तू ना तू थकली? कोणते ओझे वाहिले थकली म्हणतो.
असं काहीच नाही केलं मी, करतोच काय? हा तुम्ही किती गणाना करून ठेवलं आता घरामध्ये, आल्याबरोबर सगळं साफ म्या केलं सफाई. आतेबाईची तर पहिलेच तब्येत बिघडली होती, त्यात आल्याबरोबर आराम करायला लागले आणि सारं तर मॅच केलं घरचं. तुम्ही केलं काय? स्वयंपाक पाणी, कपडे कपडे बी मशीन असून धुतले नाही तुम्ही, तसेच ठेवले सगळ्याचे कपडे. मॅच केलं सगळं, तुम्ही केलं काय? करतच काय तर.
ते काय काम होय घरचे? हा केले तर ते घरच्याच कामानं थकून गेले. तर वहिनी नाही करत, बिंदू वहिनी नाही करत काय?
ते त्याला मदत बी करतो मी थोडी नाही थोडी. हो मी एक खट्टे केली एकटी.
काजल होती ना मदतीला, काजल तर करू लागली तरी तोच थकली.
ते मग आली दुसऱ्या दिवशी, तोपर्यंत मी आत्ता केलं. आणि कपडे किती मोठे होते सारे भारी भारी बालट्याचे बालट्या वर नेल्या मी, तिने वाळू टाकल्या फक्त. आणि आता तर स्वयंपाक केला, भांडे गिंडे घासले. आता तरी तिचंच नाव माझ्या नावच नाही. नाही तू करतच काय तरी, एवढं करू नये तू करतच काय?
म्हणून म्हणतो माणसानं करत राहो, तो करत नाही मग एका एकी. आता चल, आता उठ, आता झालं असन, लय आराम केला, चल दुकान खोलते. कायच्यासाठी मानून ठेवली तू ना?
आता मी 2-3 दिवस नाही खोलत दुकान. हो खोलतच नाही मी 2-3 दिवस दुकान, मला आराम करू द्या पाहिजे, गाडी थकली मी. हो
गाडी थकली, गाडी थकली केलो काय बायकोनं थकली? घरचेच दोन कामं केले ना थकली, वा रे वा.
तुम्ही करून पहा बरं, तेच कामं तुम्ही करून पहा मग सांगा मला.
काय ते सुकले काम, तेवढ्यानं थकते काय? आई करून घेईन.
असं आतेबाई करून घे, बरं ठीक आहे.
चलो आता लागते बरं. झोप ना, काय लय उठली, करून घेतो मी रातचा स्वयंपाक. आता काजलनं तयारी करून ठेवलीच आहे, फक्त घेवाचं ना साताराचं ना करायचं, करून घेतो मी रातचा. आता जाय आराम कर, नसन बरं लागे तर. काय आता बाई थोडीशी झोप गेली तर हे उठला दे रे, मला उठणं उठणं दूध देणं हे देणं ते देणं घनानं लावलं यानं. आजीपाशी जाय म्हणत ऐकही नाही. आणि तिकडून मग याचे बाबा आले, ते ना अजून लावलं घरानं, तू करतच काय आणि तू काहूनच थकली, एवढं केलं तर थकली काय नसन तसं दिमाग खराब केलं माय. असं म्हणे का तू, तू करतच काय म्हणे नाही? हो ना आता बाई पहा बरं एवढं करून बी तरी नाव नाही, तू करतच काय म्हणे. आता तिकून आल्यावर तुम्हालाच माहिती आहे ना किती घनानं किती भांडे होते किती कपडे होते, एवढं सगळं करता करता ते असे म्हणे. जाऊ दे राहू दे, बोलू दे त्याला, तो पागल आहे, बोलायची आदत आहे त्याला, राहू दे. जाय तू आराम कर, रातचा स्वयंपाक मी करून घेतो. आता बाई आता म्हणत ना ते तू करतच काय, आता आता तुम्ही बी स्वयंपाक नको करा, त्यालेच करू द्या स्वयंपाक, धैर्याच्या बाबालाच करू द्या स्वयंपाक, मग माहित पडन त्याले कसं राहते घरचं करणं तर. राहू दे ना, राहू दे, बोलू दे ना, बोलला तर बोलला, जाऊ दे ना, करून घेईन मी स्वयंपाक. नाही नाही आता बाई ते म्हणते ना, आता मला म्हणलं तर तुम्हाला बी म्हणते, आता तुम्हाला बी माहित आहे ना बिंदुताई येवाच्या पहिले तुम्हाला बी किती कामं होत असेल. आता बिंदुताई नाही एकटी तुम्ही आल्याबरोबर तर झोपून गेल्या, मग मला एकटीला किती कामं झाले असेल, ते नाही समजत त्याले, तू करतच काय म्हणते, कशी थकली म्हणते. तर म्हणून म्हणतो आज तुम्ही स्वयंपाक करूच नका, तुम्ही बी म्हणा माय पाय दुखते म्हणा, माय गुडघे दुखते म्हणा.
आई काहून इथं झोपली?
अरे पाय गाडी दुखून राहिले रे मोहन, गुडघे भरले दुखते, आता खोलीत नाही जाता यायला आलं मला. इथं बसली होती तर बसता बसता गाडी दुखायला लागली, इथंच लोटली.
खोलीत आराम कर जाऊन, गुडघे दुखते तो. एवढी दुखून राहिले का? जाणं उठणं चालणं नाही होऊन राहिलं का?
नाही चाललं नाही होऊन राहिलं मान, मला इथंच आराम करू द्या थोडा वेळ, मग मी आपल्या मनानं मा पायानं जातो खोलीत आराम करतो.
आई स्वयंपाक बी नाही केला? ललिता कुठं आहे?
नाही रे मदन, स्वयंपाक बी नाही केला, आता कोण करण, माय गुडघे दुखायला लागले आणि ते झोपली आहे, ललिता झोपली आहे ना दुपारपासून, तुला तर माहित आहे ते झोपूनच आहे, आता कोण करण मग, काजल बी चालली गेली.
ललिताची तब्येत ठीक नाही झाली काय?
नाही तशी काय करते ते काही काही, तिची तब्येत ठीक नाही झाली, ते झोपली आहे. आता तू करून घे मदन, तयारी केली आहे काजल ना, कापकूप करून ठेवलाय आणि स्नास करून ठेवलाय, करून घे पटकन, काय लागते करायला एक 5-10 मिनिटात तर होते.
बरं ठीक आहे दादा, चल आपण दोघं करून घेऊ. हो चाल करून घेऊ.
मोहन.
आई आई बोल, काय झालं?
मोहन थोडेसे पाय चेपून देतं काय बाबू, भल्ले दुखून राहिले रे. मदन मदन तू स्वयंपाक करून घे, मोहन माय पाय चेपून देते जराशे. आणि मोहनचे बाबा तुम्ही जरासं ते झेंडूबाम आणता का, झेंडूबाम लावून देईन मोहन मा पाय आले दुकानातून, आपल्या घरी तर नाही आहे, जा जराशे दुकानात घेऊन या बरं.
बरं ठीक आहे, घेऊन येतो.
मोहन चेप रे जरा जरा पाय बाबू, भल्ले दुखून राहिले.
हो आई ठीक आहे, मी जातो तुझे पाय.
मदन जाय बाबू करून घे पटपट, बात तर होते का टाइम लागते का?
करतो आई, करतो मी, बात करतो मी, करतो मी, पुरं करतो, करून घेतो स्वयंपाक.
आता समजून त्याला टाइम लागते का नाही लागत स्वयंपाकाला, पाय दुखते का नाही दुखत.
मदन तू ताट कुठं आहे? तू बस ना, तू जेवून घे ना. मी मग जेवण बाबा, मी आता स्वयंपाक करून थकलो, मी आता थोडासा आराम करतो आणि मग जेवण मी. तुम्ही जेवा बाबा. दादा तू जेव. आई तुझ्या ताट देऊ का वाढून? तू जेवून घे.
एवढं शानच थकला काय मदन? एवढं शान फक्त स्वयंपाकच तर केला आणि तयारी तर काजलनच करून ठेवली होती. हा तुला फक्त काय केलं तुम्ही एवढं एवढा थकलो म्हणता?
आई एवढा स्वयंपाक करणं एकट्याले किती होते ते एवढूस म्हणतो. मग आता पाय दुखले उभा राहू राहू. मी आता आराम करतो जरासा, रिलॅक्स करतो शरीराले, मग करतो स्वयंपाक. आणि तू वाढून आणू का ताट? तू जेवून घे.
मी मग जेवण, मी थोड्या वेळानं जेवण मी. जा तू कर आराम, थकला काय तर. न ललिताले पाठवून दे, तिले जेवाले, तिले जेव म्हणा.
हो आई ठीक आहे, तिले पाठवतो, ते जेवण तू जेवून घेतो, मी करतो थोडासा आराम, मग जेवण. जाय जाय जेवून घे.
हो जेवतो ना, चला ना तुम्ही जेवा ना. तशी मी करतोच काय, मी काही करतच नाही, मी फक्त जेवातच काम करतो नाही. चला जेवून घेऊ.
सरक तिकडेच मला जाऊ करू दे जरासा आराम. तू जाय जेव, नाही तर झोप, मला आराम करू दे. पुरा स्वयंपाक मी आज केला, आईचे बी गुडघे दुखत होते आणि दादाले म्हणे दाब, म्हणे दादा बसले दाबत, बाबा गेले बा म्हणाले, मीच केले सगळं सगळं स्वयंपाक. थकून गेलो, पाय उभं राहू पाय दुखून गेले, छाती भरून आली नाही. मला आराम करू दे जरासा, तू जाय जेव, मी आराम करतो.
बाप्पा तुम्ही तर म्हणे एवढंच केलं ना थकते काय म्हणे, मले म्हणे तू करतोच काय? हा समजलं आता काय करतो मी?
समजलं ललिता, समजलं बा. हे बाहेरचं काम पडलं परवडलं, पण हे घरातले काम नाही परवडले बा खरंच. एवढूशा स्वयंपाकानं तयारी तर काजलनंच करून ठेवली होती, फक्त मी ना घेतलं कांदा कापलाच होता तिनं, सगळं होतं सातारलं ना, ते असं थोडंसंच केलं तर एवढा थकलो. समजू शकतो का तुनं किती केलं असं, एवढं करून तू किती थकली असं. बरोबर आहे का? बरोबर आहे ललिता, बरोबर आहे. घरच्या कामांना बाई थकते रे बा, थकते.
समजलं ना आता म्हणा करतोच काय? बाहेरचंही करतो, असं नाही का घरचंच करतो, कमाई बी दोन पैसे बी कमावतो, घरचं बी करतो, किती थकत असन.
हो बरोबर आहे ललिता, बरोबर आहे. दुकानात बी, दुकान बी सांभाळणं म्हणजे काही कमी गोष्ट नाही, घर बी सांभाळणं काही कमी गोष्ट नाही. घरी बी लय कामं निघते बारीक सुरीक. ते एवढ्यानंच मी एवढं थकलो तर तू तो किती करत असेल.
मग समजलं ना आता तुम्हाला, आता मन जा नको कधी करतच काय म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, सर तिकडेच मला लोट होती जरासं, मग संग मग जेवून घेऊ आपण.